तर पोचलो आता मंदिरात आपण. बरं, आणि असेच चव लागते. हे काय आंबे मिरच्या?
मिरच्या तुला आवडतात ना सुकलेल्या?
हो हो, मस्त उपवासाचं जेवण आहे आज. आत्ताशी आलंय, दहा पंधरा मिनिटं आले.
दाखव ना एकदा, बघ ना कशी.
तर हॅलो गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? आहे सर्वजण मजेत असणार. आज सुरू झालाय, आजपासून सुरू झालाय श्रावण. हा श्रावण सोमवार आहे पहिला, तर त्यानिमित्ताने आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरात सर्वजण. दादा सकाळीच उठलेलं ना आम्ही.
दादा सकाळीच गेलेला आहे लवकर, आठच्या आधीच जाऊन आला दादा आपला.
हां, तो गेलाय, त्याचे झाले पूजा आटपून पण आला तो.
गेला म्हणजे जाऊन आला, पण तो सकाळी आठच्या आधीच जाऊन आला दादा.
हां हां.
लवकरच उठला दादा आणि आंघोळ करून मंदिरात जाऊन पण आला शंकराच्या.
तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तर आता पप्पा बाहेर आहेत, आम्ही डायरेक्ट आता मंदिरातच भेटू आपण.
हा, आता गर्दी किती आहे ते पण बघायला लागेल मंदिरामध्ये.
गर्दी जाम असेल, पहिला श्रावणी सोमवार आहे आज.
गर्दी असते भरपूर मंदिरामध्ये. हा, मंदिरात गर्दी असते. आता बघू कशी गर्दी आहे, कसा नंबर आहे.
हा, गर्दी तर असणार आता, पहिला श्रावणी सोमवार आहे बोलल्यावर. तर तिथं आपण मंदिरात जाऊयात.
कशावर
तर आता जाऊ आपण, इजेवर जाऊ आपण. तर पप्पांना जाऊन दे, पण पुढे जाऊन दे, आपण निघू, आपण जाऊ आता. तर पोचलो आता मंदिरात आपण.
नाही गर्दी नशीब, म्हणजे जास्त गर्दी नाही.
हा, गर्दी नाही एवढी.
हा, सकाळी जाऊ लवकरच येतात.
हम्म,
हा, आता सकाळीच येऊन गेला एक तास लवकरच.
एवढी नाही गर्दी.
कमी आहे आज गर्दी होईल गर्दी आता पटापट.
हा, थोडा वेळ.
दिवे कोणाचे? दिवे पण आपापले उचलून ठेवा तिकडे ट्रे मध्ये. ट्रे कुठे येतो?
अजून तर काही तुम्ही ते चिंचा त्या जोडायच्या दुसरं पाणी.
हा मागच्या वेळेस
तर आता Finally मंदिरातून घरी आलो आम्ही. आता हे बसलेत इकडे उपवासाचा नाश्ता करतायत.
नाही, आता कॉफी पितोय. सकाळी सकाळी कॉफी पिऊन घेतो आधी.
हा
भूक लागली
कॉफी पिऊन घेतली का मग
काय बोलते?
कॉफी पितो आधी. कॉफी पिली का मग नंतर बघू फराळाचं काहीतरी.
हो
साबुदाणा घातल्यात भिजत.
काय बनवते, वडे का खिचडी?
काय करायचं, खिचडी वडे?
वडे वडे पाहिजे
वडे वडे वडे.
मला, वडेच पाहिजे. वडेच म्हणजे
रोहन तू पण वडेच ना?
हा वडेच वडे चालतील ना.
रोलला फक्त चटणी, रोलला फक्त चटणी दे खायला. वडे नको.
चटणी नको मी बनवू, फक्त वडे.
पण ते वड्यांच्या सोबत चटणी लागेलच ना बेटा.
हो मग बनव मग.
दही पण आणायची का?
हा चालेल ना. मी तर वड्यांची तयारी करते. वडेच बनवते ना
हो हो, वडे बनवत घेतलेत.
सगळं तर रेडी तर आहे आता, तर तळायचे आहेत.
हो, आता थोडे मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स केला का कसे वडे तुटत नाही ना.
हां
त्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायला लागते.
हे नाही तवा नाही ठेवला का?
ठेवते ना आता, मिक्स केला का ते काय लगेच ठेवते तवा. पण तो खा सर्व शेंगदाणे ते
हम्म खातो गे, मीच खातो.
ते खा सर्व, मग त्यात तेल टाकून घेऊ लगेच. दूध का काढून ठेवले कपामध्ये?
तवा गरम झालाय वाटतं.
नाही नाही, होईल आता म्हणजे अजून झाला नाही.
वड्यांना शेप देत घेतलाय.
आधी करून ठेवायला लागतात ना जरा तीन चार, मग नंतर आपल्या येतात पटापट.
हम्म येऊ
साईडला ठेवते,
वा वा नशीब. मी तर बोलू हे कसलं आहे वास, त्याला लागलंय
थोडा लांबच ठेव
का? बोलू वेगळाच वास येतोय.
जळाल्यासारखा ना.
हम्म
असते गरम.
आपला
चेक करते मी.
तापलाय. हम्म तापलाच आहे तो. वड्या आकार घेतलाय. ते नाही टाकत.
काय टाकते ना.
हा ते श्रावणाचे वडे.
श्रावणाचे वडे. वडे कसे गरम गरम चांगले वाटतात खायला.
हम्म गरमच चांगलं आहे, क्रिस्पी.
हम्म, आणि थोडे ब्राऊन झालेले छान वाटतात ते.
हो,
ब्राऊन झाले कसे कुरकुरीत वाटतात एकदम क्रिस्पी.
लास्ट टाइम सारखं बनवते क्रिस्पी.
हम्म, तसेच बनवते आपण, क्रिस्पीच करतो ना. मी थोडे असे कच्चे कच्चे काढते.
हो हो,
मला पण ते असे ब्राऊन झालेलेच आवडतात, म्हणजे ते कुरकुरीत लागतात असे एकदम मस्त. कच्चे कच्चे पण नाही राहत.
क्रिस्पी.
हम्म, आणि क्रिस्पी लागतात.
ओहो, थोडे झालेत. बाहेर जाम पाऊस आहे.
हम्म, दोन दिवस झाले पाऊस पडते म्हणजे आपल्या इकडे.
हम्म
दुपारून थोडासा थांबतो, परत येतो.
आता तो कंटिन्यू येत राहील.
श्रावण सुरू झालेला, आता पाऊस पण सुरू.
हो, तो वाट बघतायत मस्त वड्यांची, दादा पप्पा.
कोण? भूक लागली असेल दादाला पण.
हम्म होऊन दे क्रिस्पी एकदम तेव्हा लाल लाल.
हम्म. लाल झाल्यावर छान लागतात ते क्रिस्पी.
हो मग काय बोलते?
बरोबर ना?
हो बरोबर आहे. आणि असेच चव लागते.
कुरकुरीत असतात ना, मग ते कसे खाताना कच्चे पण नाही वाटत आणि टेस्टी लागतात कुरकुरीत.
हम्म हो मग. हो हो, एक नंबर दिसतंय.
आता ते टाकते.
हे दादाला देऊ आपण. दादाचा उपवास आहे ना.
हम्म.
दादाला काढू तर चटणी आणि आता हे सेकंड हे झाले काय तुला देते लगेच थांब. तुला अजून ब्राऊन करू?
मला हे कर थोडे ब्राऊन ब्राऊन, मला ब्राऊन कर.
जास्त ब्राऊन नको करू. जास्त नको नको.
नाही हो, याला रोहनला पाहिजे असतं ब्राऊन.
ते ब्राऊन चांगले लागतात तसे. मला दे ब्राऊन.
हा करते थांब.
पप्पांना नॉर्मल दे.
नॉर्मल म्हणजे दादाला केल्या तशीच करते मी.
हम्म.
आणि तुला जास्त पाहिजे ब्राऊन, कडू नाही लागणार का?
हो, पण ते चांगलं लागतात दे ते. बाबा.
ए टिपरू टिपरू ए टिपरू इकडे बघ, इकडे बघ टिपरू. खेळला ते चाललेलं आहे.
हम्म. तो खेळतोय. चलो, माझे रेडी.
रोहनला जास्त ब्राऊन पाहिजे.
हम्म. माझे रेडी आले, आता खातो. यो खायला पण बसले. माझे क्रिस्पी आहेत, पण मी सांगितलं क्रिस्पी करायला थोडे.
ते असते ते.
हम्म. एक नंबर, खतरनाक लागतात.
मस्त.
अरे तुझे पण आणून झाले ना आपले.
हम्म.
त्याचा गोड करायला सांगितलं भाभीने काहीतरी, ते गोड करून खा. मग आता हे चिक्की करते आता गुळाची, नारळ आणि गुळ.
एक नंबर आहे.
आता लगेच नाही करणार.
हो ना, चांगले क्रिस्पी आहेत. आवाज बा खतरनाक येतोय.
हम्म.
थोडी दही बघू आपण, एक चमच दे.
सुरतला नवीन साड्यांचा कलेक्शन आणण्यासाठी जे कोणी चॅनलवर.
बस झाला बस. दह्यावर चांगला लागतो.
दहीवर चव चांगली लागते, चटणीवर पण लागते, दहीवर अजून भारी लागते. तर काय आता इथं आपला Finally लायसन आलेला आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
खूप दिवसापासून येत न येत नव्हता, म्हणजे लय दिवस वेटिंग केली, तर आता आत्ताशी आलं आहे. दहा पंधरा मिनटं आले. एक किती एक महिना लागला ना?
हम्म.
किती लागला?
हो,
एक महिना लागला येते. येतं दाखवतो तुम्हाला.
हम्म.
तर बघा तुम्ही,
आपण सगळा लागला, गव्हर्नमेंटची कामं तशीच असतात. गव्हर्नमेंट ना पप्पा.
हम्म.
बाबा फोटो डेंजर दिलता माझा. तर आलाय लायसन आपला. फोटो बघा कसा होता.
तुम्हीच दिले मग.
<laughs> फोटो डेंजर आहे.
हम्म. केस बरोबर ना टाकल्या टाकल्या एकदम दिल्या मस्त की टाकलो एकदम.
फोटोच होता त्याच्यात दिला.
बघू जरा कितीला रिन्यू आता
जाम बाबा जाम, एक महिन्याने आला
बावीस चार शून्य पंचवीस
तो. लय दहा किती पाच दहा वर्षाचा
दोन हजार एक्केचाळीस पर्यंत आहे.
रिन्यू ना,
हम्म.
रिन्यू तेवढाच असतो.
हम्म.
तर आता आलाय Finally आपलं लायसन.
या शोल्डर आणि
शोल्डर झाले बाई ना, झाले डेंजर.
किती किती वेळा
तो येतच कुठं, तो सोमवारी येत नाही तो.
सोमवार नाही, थर्सडे आणि सोमवार शोल्डर.
हां, तो येतो तरी कुठं सोमवारी.
मग उपवास असल्यावर काय काहीच खाल्लेला, काय खाल्लेलाच नसतं.
हां, आता मारा पका मारू शोल्डर, एवढा मारू ना सुजले पाहिजेत डायरेक्ट. मग आपल्या मोठे होते शोल्डर. <laughs> डेंजर बघ तू. वरती जाऊ आता आपण. तुमचं काय आज? आमचा पण शोल्डर आहे बाई. ह्यो बघ असं मारतोय मजबूत. हा दाखव दे, एक एक पोच दे, एक पोच, एक पोच मार पळाला.
भाई बना असं मारतोय तगडा एकदम, काय बोलत ना हसत ना, जे आहे फोकसच आहे जिमवर. ए धक्के बिक्के देऊ नको भाई, त्यांची तिथे बॅग आहे. आता माझी बारी, सेट मारतो.
जे दाखव ना बॉडी, दाखव ना एकदा, बघ ना कशी.
तर आता काही जिमवरून घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय मस्तपैकी. आता इकडे मम्मीने आपल्याला जेवायला वाढलंय. हे काय आंबे मिरच्या?
मिरच्या तुला आवडतात ना सुकलेल्या?
हो हो, मस्त उपवासाचं जेवण आहे आज.
उपवास सोडून घेऊ आता.
हे वेगळे आहेत, आधीचे वेगळे होते ना त्या आणलेल्या.
बघच करा. हा बस ना रोहन, तुला पण पाहिजे का?
हा मला दोन तीन दे.
मला पण मला पण ठेव दोन तीन,
बघ रोहन, तुला दादाला आणि तुला दोन दोन देऊ का अजून पाहिजे?
एक तर मला अजून एक.
मला दोन बस झाले.
चलो, अरे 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 मध्ये येतं. हम्म, बस झालं दोन.
लगेच काढायला लागतात, लगेच काढायला लागतात,
का ग?
मग लगेच होतात का?
दहीवाल्या त्या त्या होत्या, त्या मटेरियल भरलेलं होतं त्यात.
हम्म.
चलो दे, माझा कुठला ताट आहे?
हा घे तुला.
दे मिरच्या मला दे जास्त.
हम्म. घे, वांगा भरलेली आहे, शिमला भरलेली आहे, चिवडा.
जेवूयात मस्त आता. ई बाबा, हम्म
बस ना बस.
हे काय अम्मे? हे वांग आहे आणि हे शिमला आहे का?
हा तो भरलेला वांगा आहे, ती भरलेली शिमला मिरची आहे.
पापड, मिरच्या, टॅमॅटो आणि आपला बिरडा भात. आता खाऊन घेऊयात आपण.
आणि गाईज, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जो कोणी नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि तो ब्लॉग कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. आणि सबस्क्राईब करा आधी तुम्ही चॅनलला, तो बेल आयकन दाबा आणि तो घंटा पण दाबा तिकडे आणि सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. चला पटापट. तर शुभरात्री.